नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा 18 ते 21 डिसेंबर 2024 या तारखेचा हवामान अंदाज जाणून घेऊया, अर्थात पुढील 3 दिवसाचा. तर ह्या वेळेत वातावरणामध्ये पुन्हा जबरदस्त बदल होऊन चक्रीवादळ सक्रिय होत आहे आणि या चक्रीवादळाचा परिणाम दक्षिण भारतासह महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह गारपीट पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घेऊया पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. 15, 16 आणि 17 डिसेंबर या तारखेला बंगालच्या उपसागरामध्ये तीव्र वादळ सक्रिय होत आहे आणि या वादळाचा परिणाम दक्षिण भारतासह महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये मेघगर्जना, विजांचा कडकडाट, वादळी वाऱ्यासह काही ठिकाणी जोरदार वादळी पाऊस तर काही भागामध्ये गारपीटची शक्यता देखील बघायला मिळणार आहे. तर या पावसाची स्थिती ही महाराष्ट्रामध्ये 18, 19, 20, 21 डिसेंबर 2024 या तारखेपासून महाराष्ट्रात वादळी पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर ह्या वादळाचा परिणाम महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये या तारखेला असणार आहे, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे तमिळनाडू, तेलंगणा या राज्यामध्ये अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. केरळच्याही दक्षिण भागामध्ये अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक राज्यात बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर भारताच्या पूर्व भागामध्ये या तारखेला पावसाचा अंदाज चेन्नई, नेल्लोर, नंदलाल, बल्लारी इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. विजयवाडा, विशाखापट्टणम मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. जगदलपूर, रामगुंडम, हैदराबाद हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसेच पणजी, हुबळी आणि बल्लारी, नंदलाल या भागातही जबरदस्त पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्रामध्ये पावसाचा अंदाज हा 18, 19, 20, 21 डिसेंबर 2024 या तारखेपासून महाराष्ट्रात ठिकठिकाणी गारपीट, काही भागात वादळी पाऊस मध्यम हलका तर काही भागामध्ये अचानक वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया.
तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा पारसेम, अल्डोना, बंडा, सावंतवाडी, महापन, कुडल, वेंगुर्ला इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. अंबोली, चांदगड, रामगड, अल्डोना, बेडशी, कानाकुंभी, धामणे तुफान पावसाचा अंदाज राहील. बाची, बेळगाव, नानाकुंडे, खानापूर, नेठूर, गोंजी जोरदार पावसाचा अंदाज आहे. बिचेलियम, अंजनियम, गवाली, पडला, तिक्सा, अलगोटे, कास्टोल रॉक, मडगाव, कुचकोडे, रिओना, जागवी तुफान पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कडेगाव, पटिगाव, दिघळा, कणकवली, पोंडा, राधानगरी जोरदार पावसाचा अंदाज राहील. महापन, कुडल, मालवण, वायगणी, पुईपकासल मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. कुणकेश्वरलाही मध्यम हलक्या पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, पटण, लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माखंजन या भागातही तुफान पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे परोळा, संगूळ, मलकापूर, कोकुर्ले हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. दक्षिण भागामध्ये अजरा, नेसारी, अड्डाला, कुरणवाडी, सांकेश्वरा, मालदाटी, चिकोडी जोरदार पावसाचा अंदाज राहील. निपाणी, कापसी, मुरगुड, बिद्री, राधानगरीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. जैनवाडी, सल्लगा जोरदार स्वरूपात राहील. इस्पुर्ली, कागल, परोळा, संगरूळ मध्यम स्वरूपात राहील. कोल्हापूर, इचलकरंजी, जतवेल, किनी, कोडाली जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज गोकाक, अलकांगीलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. शिरगोपी, कोडाची, रायबगला मध्यम स्वरूपात राहील. सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, अष्टा जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. जळका, टिकीरंगे, अडाली, तेलसंग, तिकोटा, विजयपूरलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. दागलपूर, बिलर, जत, नागज, कुचिलाई जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. खानापूर, बेटा, रामपूर, पलूसलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि सातारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा इस्लामपूर, रामपूर, पलूस, रामपूर, नरसिंहपूर, विटा, कराड, कडेगाव मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. पुसवली, औंध, मायणी, वडोच, निंदाल, दहिवडी, म्हसवड जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोयना, पटण, आरळ, आरवाडे गारपीट पावसाचा अंदाज सातारा जिल्ह्याच्या या भागात राहील. माखंजन, सरवाडा, लोटे, चिपळूण, मारगाव, तांबे, गुहागर जोरदार पावसाचा अंदाज आहे. दापोली, पाचपणे, कलसित, मंडणगड, श्रीवर्धन, दिवेघरलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. घोगरे, महाबळेश्वर, पोलादपूर, महाड, वर्धन, गोरेगाव, मंदनगरलाई जोरदार पावसाचा अंदाज हा बहुतांश ठिकाणी सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये बघायला मिळणार आहे. देवरा, मोल, नांदल, फलटण, लोणात, खंडाळा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. बराड, शिंगणापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा बहुतांश ठिकाणी जबरदस्त राहील. मंगळवेढा, खर्डी, पंढरपूर, भालवानी, पिलवी, वेलापूरला जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. कुरुळ, बिलाटी, सोलापूर, जामगाव, मंगरोळी, मंद्रुप, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलोर, तुगाव, उज्जैन, घोटाला जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. वडोला, तांदवाडी, तुळजापूर, नळदुर्ग, ओटीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि मोल, अंगार, शेतपल, करिकम, बेमले, टेंभुर्णी, कुरवाडी या भागातही जोरदार पावसाचा अंदाज सोलापूर जिल्ह्यात राहील. इंदापूर, वांगी, केरन, खोंडे, सेलसेस, करमाळा, भिगवण इकडे जोरदार पावसाचा अंदाज वादळी वाऱ्यासह राहील. अहिल्यानगरच्या भागामध्ये राशीन, कर्जत, कुलधरण, दौंड, कडेगाव, पडेगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. जळगाव, मिरजगाव जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. आणि पात्रूर, खर्डा, येलम, चौसाळा, बीड जिल्ह्याचा काही परिसर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. मिरजगाव, जामखेड, अंमळनेर, काडालाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. राळेगाव, सुरेगाव, पारनेर, मध्यम स्वरूपात राहील. बालवानी, टाकळी ढोकेश्वर, आले आणि मध, जुन्नर, ओतूर हलक्या पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगर, कुडगावलाही हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. बगुर, पातळी, जांभळीलाही मध्यम स्वरूपात राहील. धनगरवाडी, शिरळ, वांबोरी, माका, अमरापूर, बनास, नेवासा, बक्तापूर हलक्या मध्यम पावसाचा अंदाज या बहुतांश ठिकाण राहील. देवळी, प्रवरा, श्रीरामपूर तालुका बन, अश्वी, लोणी, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. घारगाव, मांडवे, बरवंडी, अश्वी, लोणी, संगमनेर गारपीट पावसाचा अंदाज या भागामध्ये या तारखेला बघायला मिळू शकतो. पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. घारगाव, गरवाडी, खोटाले, मध, जुन्नर, ओतूर, अलेने, नारायणगाव, बोरीलाई मध्यम स्वरूपात राहील. अळकुटी, पारनेर, सुपे, कवठे, मलठण, शिरूर, भांबर्डे, शिक्रापूर, खेड, चाकण, कसमत, पुनावले जोरदार पावसाचा अंदाज राहील. सुसगाव, पुणे, लोणी कालबोलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच भांबर्डे आणि राहू, कडेगाव, दौंडलाई मध्यम स्वरूपात राहील. खेटवल्ले, सासवड, जेजुरी, मारगावला हलक्या पावसाचा अंदाज आहे. व्याले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा, आंबेकळवण जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि तसेच नागोठाणा लगत परिसर, रोहा इकडे मध्यम स्वरूपात राहील. रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेंझारीला हलका मध्यम राहील. शिरोकोपली, कसमतला जोरदार स्वरूपात राहील. कर्जत, कुसर, पेठ, नरेल या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. पनवेल, नवी मुंबई, ठाणे, कल्याण, ओंबडी, ख्रिस्तीवाडा, मीरा भाईंदर, वसई विरार इकडे जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. मुरबाड, आंबेगाव, शिवालेबाई शाखरे जोरदार स्वरूपात राहील. आणि उंबरपाडा, पिलविक, शहापूर, इगतपुरी, आंबेवाडी, सम्राट, गुंडा, परळीवाडा या बहुतांश ठिकाणी गारपीट पावसाचा अंदाज बघायला मिळू शकतो. सपाले, पालघर, गोडमाल इकडे हलका मध्यम पाऊस राहील. नाशिक जिल्ह्याकडे जव्हार, मोखाडा, त्र्यंबक हलका पाऊस राहील. नाशिक जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये मुनगाववाडीवारे, पांडोर्ली, सिन्नर, समशेरपूर, नांदूर शिंगोटे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्याकडे निफाड, लासलगाव, पाटोदा, मनमाड, वणी, डोडांबे या भागात हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. जळगाव, धुळे, नंदुरबार अंशतः ढगाळ स्थित राहून हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये पावसाचा अंदाज. श्री छत्रपती संभाजीनगर, संसी, पिंपरी, काचूर, पाचूर, लिंबेजळगाव, गंगापूर, येलगुपा, देवगाव मध्यम हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे.
तसेच धाकीपाल पैठण आणि अमरापूर, हंसापूर, बालमटाकली, उमापूरलाही हलक्या पावसाचा अंदाज राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, आमशेगाव, छोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, कोलपांगरी, अंबड, काचूड पाचूड हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. जालना, बदनापूरलाही हलक्या स्वरूपात राहील. उत्तर भागातही बहुतांश ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. बीड जिल्ह्याकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. बीड, करकंब, यलम, चौसाळा, गेवराई, उमापूरलाई मध्यम स्वरूपात राहील. वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठ, धारूर, केज, परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारखेटबोम, पातुरकडा या भागातही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. येडशीपेठ, कामेगाव, बेंबली, धाराशिव, भाटंजी, तुळजापूर, वरबंग, पाणेगाव, बार्शीलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. लातूर जिल्ह्याकडे खिंतोट, औसा, भाडा, खोंड, घाटेगाव, लातूर, रेणापूर, बोकडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. लातूर रोड, उनुजुक, चोळकोट, उदगीर, मुरकी, रावणकोला, हणीगाव, जकाल, अरुंदा जोरदार पावसाचा अंदाज राहील. औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर या भागातील जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच बांसवाडा आसपासचा परिसर मध्यम स्वरूपात राहील. देगलूर रोजूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. मुखेड, नरशी, कवठा, लोहा बुजुर्ग, गंगाखेड, पालम परभणी जिल्ह्यामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. पूर्णा, परभणी आणि पाथरी या भागातील हलक्या पावसाचा अंदाज हा बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे पेटोंबरी, कोंडलवाडी, धर्माबाद हलका मध्यम राहील. नांदेड वाघाला मुखेड, भोकर, बसमत, तमसा, हिमायतनगर इकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. हिंगोली, वाशिमलाही हलक्या स्वरूपात राहील. आणि तसेच विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागात बहुतांश ठिकाणी अंशतः ढगाळ स्थिती राहून हलक्या मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय.